शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, राहुल गांधी आक्रमक. राहुल गांधी नेमकं काय म्हणाले ते आपण पाहणार आहोत. काँग्रेस पक्षाने जो वचननामा तयार केला आहे तो अतिशय विचारपूर्वक आणि जनतेचं मत लक्षात घेऊन तयार केला असून सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल असं आश्वासन काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिलेलं आहे. तसंच देशातील जनतेला असे भासवले जाते की नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, मात्र हे सरकार उद्योगपतीचं आहे असं देखील राहुल गांधी म्हणाले. मी प्रत्येकाला विचारले की तुमची अडचण काय आहे, त्यावेळी प्रत्येकाने बेरोजगारी, महागाई ही आमची अडचण असल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत नाही, गरिबांची तर या देशात भागीदारीच नाही. पण चोवीस तास टी व्ही पाहिला तर कधीच बेरोजगारी, महागाई यावर कधीच चर्चा झालेली नाही आहे. शेतकरी, मजदूर कधीच दिसणार नाही असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये देशातल्या तरुणांना रोजगार देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आज स्थिती अशी आहे की लाखो तरुण बेरोजगार झाले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव दिला जात नाही. देशातील शेतकरी अडचणीत असताना कर्जमाफी होत नाही. काँग्रेसचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव देणार असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलं. त्याचबरोबर पहिल्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन देखील राहुल गांधी यांनी दिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.